इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावामध्ये पडलेल्या विजेच्या तारांचा शॉक लागून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय त्यासोबतच दोन शिळ्या देखील मरण पावल्यात किसन संभाजी वाळके असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे बेलवंडी गावामधील वाळके वस्तीवरील शेतकरी संभाजी किसन वाळके हे सकाळीच शेळ्यांना चरण्यासाठी नदीच्या कडेला घेऊन गेले होते नदीच्या कडेला असणाऱ्या शेतामध्ये दोन विद्युत पोल रात्रीच्या पावसामध्ये पडले होते विजेचे पोल पडून सुमारे अठरा तास उलटले तरी देखील त्यामधील विद्युत पुरवठा सुरूच होता दुपारी अडीचच्या सुमारास शेळ्या चरत असताना तारेच्या जवळ गेल्या आणि त्यांना करंट लागला यावेळी संभाजी वाळके हे देखील जवळच होते त्यामुळे दे त्यांना देखील या विद्युत तारेचा मोठा शॉक लागला त्यामुळे ते जागीच मयत झाले ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आली त्यांनी तात्काळ जवळच असणाऱ्या विद्युत ट्रान्सफॉर्मरचा विद्युत पुरवठा खंडित केला परंतु तोपर्यंत दो दो के दोन शेळ्या आणि संभाजी वाळके यांचा मृत्यू झाला होता रात्रीच दोन विद्युत खांब पडले होते ही बाब विद्युत महावितरणच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विद्युत पुरवठा खंडित करणं गरजेचं होतं परंतु हा विद्युत प्रवाह हो सुरूच राहिला त्यामुळे आज एका शेतकऱ्याचा बळी गेलाय फक्त महावितरणच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालाय अशा शब्दात महावितरणचे माजी सरपंच उत्तम डाके यांनी जाहीर निषेध केला काल रात्री पाऊस झाला त्यामध्ये आमच्या शेतामध्ये पोल विजेचे पोल पडले त्याची वायर पण खाली तुटून पडली सकाळी का आज सकाळी आमचे सासरे संभाजी वाळके हे शेतामध्ये शेळ्या चारायला म्हणून गेले त्यांना काहीच अंदाज नव्हता की लाईट चालू आहे की बंद आहे त्यामुळे ते सहज गेले त्यांच्या शेळ्याही तिथे दोन चिकटल्या त्या शेळ्याही गेल्या आणि त्यांना त्या शेळ्याच्या आशेने ते पुढे गेले तेही चिकटून जागेवरतीच गेले माझी इलेक्ट्रिक बोर्डाला अशी विनंती आहे की उद्याच्या काळात ही अशी घटना कुणाच्याही कुटुंबामध्ये नाही घडावा म्हणून त्यांनी आम्हाला न्याय द्यावा सदर घटनेला श्री महावितरण जबाबदार आहे अशी माझी विनंती त्यांना बिलवंडी गावामध्ये काल इलेक्ट्रिक बोर्ड महावितरणच्या माध्यमातून त्यांनी ज्या पोल रमवलेली होती ती पोलाची खोली अत्यंत कमी असताना ती पोल पूर्ण पडलेली होती इलेक्ट्री बोर्डाने एक दक्षता घेण्याची अत्यंत लय गरज होती की ज्या ठिकाणी पाऊस किंवा वादळ होईल त्या ते ठिकाणी त्यांनी की ते त्या ठिकाणची लाईट बंद करणं अत्यंत लय गरजेचं आहे कारण शेतकरी कुटुंबातल्या प्रत्येक माणसाला माहीत असतं की आमची डी पी इथं आहे पण ती लाईट पोल पाडल्यानंतर लाईट पूर्णतः बंद झालेली असती पण ती लाईट इलेक्ट्री बोर्डाच्या माध्यमातून कंटिन्यू चालू राहिल्यानंतर आमच्या शेतकरी कुटुंबातला आमचा एक माणूस वाळकी कुटुंबातला माणूस शेळ्या चारायला जात असताना शेळ्या चारायला एक नदीच्या कडला गेला असताना त्यांच्या दोन शेळ्या त्या ठिकाणी चिकटल्यानंतर ते सुद्धा तिथे गेलेले आहेत दोन शेळ्या त्याच्यानंतर एक वन्यप्राणी त्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणून उद्याच्या काळामध्ये महावितरणच्या ज्या चुकीच्या धोरणामुळं आमच्या शेतकरी कुटुंबातला एक एक माणूस जर अशा गोष्टीमुळं जर गेला तर त्याला पूर्ण था हा महावितरणचा पूर्ण दोष आहे असं मी मानतो कारण महावितरण हे शेतकरी कुटुंबातला आम्ही शेतकऱ्या कुटुंबातलीच प्रत्येकाने मोटरीची बिलं असतील कोणत्या गोष्टी असतील ही बिलं भरण्याचं आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी प्रामाणिक काम केलेलं आहे पण हे मात्र महावितरणच्यामुळं आमच्या शेतकरी कुटुंबाचा जर जीव जात असेल मी माझ्या वतीने माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने महावितरणांचा मी निषेध करतो सुहास कुलकर्णी चोवीस तास सुनबाई आज ही चहा काल सारखंच बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ते तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा